आहेत. आपण चर्चा करूया त्यांची नेमकी भूमिका काय आहे आंदोलनाची.
आमचे हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाची मुख्य मागणी जी आहे ती पेशा क्षेत्रामधल्या उमेदवारांना नोकरीपासून लांब ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या भरतीबरोबर यांची पण भरती होती, परंतु फक्त आपल्या आदिवासींना बाजूला ठेवलं, बाकीच्या लोकांना ऑर्डर दिली आणि ज्या आदिवासींना ऑर्डर दिली होती ती पण परत करून घेतली. आणि म्हणून असा अन्याय म्हणजे उघड उघड हा आदिवासींवरती टार्गेट करणारा अन्याय आहे. आणि सरकारने विचार करून आदिवासीची इथली संख्या लक्षात घेता नऊ टक्के आदिवासी महाराष्ट्रात आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येला जर सरकार छळत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं क्रमप्राप्त आहे. ज्याने आवाज उठवला त्याची बाजू सरकार कुठले तरी घेत आहे, जे आवाजच उठवत नाही त्याला दाबून टाकलं जात आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आजपासून इथं भास्कर गावित शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर चिंतामण गावित राष्ट्रवादीचे नेते, मी स्वतः असे तिघे आम्ही आज उपोषणाला बसतोय. आणि सरकार सगळ्याच मार्गाने आम्ही प्रयत्न करून बघितले, पण सरकार आमच्या ह्या प्रश्नाकडं, ह्या मुलांकडं लक्ष द्यायला तयार नाही, त्याला वेळच नाही. तर म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे.
बरंच नाशिक जिल्ह्यातून सगळ्या गुजरातला जाणारे मार्ग बंद आहे. अनेक वाहनं पंधरा ते वीस किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत. अनेकांच्या अडचणी आहेत. बरेच जण त्यामुळे परिवार देखील आहे. अ, अ, त्या ठिकाणी जाणारे भाजी भाजी सुद्धा बंद आहेत. तर काय याचं भूमिका काय आणि हे नुकसान देखील होत आहे.
आम्ही सरकारच्या निदर्शनास यावं, हे किती गंभीर ही बाब आहे हे सरकारला कळावं म्हणून हा रस्ता रोको आणि इथं धरणं आंदोलन मुलांचं चालू आहे, त्याला पाठिंबा म्हणून सबंध आदिवासी क्षेत्रामध्ये रस्ता रोकोचा कार्यक्रम आहे. चांदवडला रस्ता रोको आहे, त्याचबरोबर नाशिक सापुतारा रस्ता हा ठिकठिकाणी बंद आहे, नाशिक पेठ रस्ता हा ठिकठिकाणी बंद आहे, नाशिक नाशिक ते सुरगाणा रस्ता हा पण बंद आहे, दिंडोरीमध्ये जाणारे रस्ते हे पण बंद आहेत. ना नाशिक जिल्ह्यातील सात तालुक्यामध्ये जो आदिवासी आणि पेसा क्षेत्रामधला भाग आहे ह्या सबंध भागामध्ये बंदचा कार्यक्रम यशस्वीपणे लोकांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व व्यापारी असेल, आदिवासी असेल, त्यांनी सगळ्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं म्हणजे आतापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. आणि आज तर ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे जो आहे अहमदाबाद मुंबई रस्ता तो सुद्धा अडवला जाणार आहे आणि ही व्याप्ती दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. ही गोष्ट सरकारने लक्षात घेऊन लाडक्या बहिणीपेक्षा आमची बाब ही अत्यंत अन्यायकारक आहे. सरकारच्या लक्षात आल आल्यानंतर त्यांनी याच्यावर न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
बरं, परंतु जर मागण्या अद्याप नाही पूर्ण झाल्या पण काहीतरी तडजोड रस्ते मोकळे करण्याकरता आपण करणार आहात का या ठिकाणी?
आम्ही तसं कोणाची नुकसान व्हावी, नागरिकांना त्रास व्हावा याच्यासाठी हे आंदोलन केलेलं नाही. आणि म्हणून पेठ हायवेवरती जे दोन्ही बाजूला खूप मोठी वाहनांची लाईन लागली होती, काही त्याच्यामध्ये नाशिवंत माल होता दुधासारखा किंवा भाजीपाल्यासारखा, काही प्रवासी होते, लक्झरी बसेस होत्या, काही आपल्या साध्या बसेस होत्या आणि त्यांना दोन दिवसापासून त्रास होत होता. आम्ही तिथल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, आमचे भास्कर रावने पण त्यांना संदेश दिला की ह्या लोकांना त्यांच्या ही अडचण लक्षात घेता त्यांना आता त्यांच्या त्यांच्या गावाला जाऊ द्यावं आणि दुपारी बारा वाजेनंतर पुन्हा अजून बंदचा कॉल आपण अंमलात आणावा. आम्हाला कोणाशी कोणाला त्रास देण्याचा हेतू नाही आहे. सरकारच्या कानामध्ये आमचा आवाज गेला पाहिजे, सरकारला जागा करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची मागणी आहे.
आता पुन्हा आपला पुन्हा बंद राहणार का आज उपोषण? आपण स्वतः बसत आहात नाही, आपण स्वतः उपोषणाला बसत आहात
हा बंद बाकीच्या ठिकाणी चालूच आहे, फक्त आम्ही उपोषणाला बसणार बसणार आहोत.
आणि संपूर्ण आपल्या टीम संपूर्ण बसणार आपल्या बांधव.
सगळे हे सगळे पाठीमागे बसलेले कॅन्डिडेट आणि आम्ही आमचे कार्यकर्ते हे सगळेच इथं उपोषणाच्या ठिकाणी राहणार आहोत.
आता हे आंदोलन अधिक चिघळणार असून मात्र ज्या अत्यावश्यक सेवेचे वाहनं आहेत त्यांना सोडण्यात येणार आहे, परंतु जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असं ह्या आंदोलकांची आणि माजी आमदार जे पी गावित यांची मागणी आहे.